वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदखेड ते सत्तीगुडा रस्त्यावरचा प्रवास जीवघेणा ठरत आहे. सिंदखेड ते सत्तीगुडा या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना प्रवास अक्षरशः जीवावर बेतत आहे. मोठमोठे खड्डे, उखडलेले गजाळी डांबरी थर व पावसामुळे साचलेले पाणी यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दैनंदिन कामासाठी या मार्गावरून प्रवास करणारे शेतकरी, विद्यार्थी तसेच ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अनेक वेळा अपघात घडल्याची उदाहरणं समोर आली आहेत, तरी सुद्धा संबंधित विभाग व प्रशासनाकडून या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणताही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधत तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून सुरक्षित प्रवासाची सोय करून द्यावी, अशी मागणी सिंदखेड, वसराम नाईक तांडा, सतीगुडा, शीखधानोरा या गावांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.